जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
इयत्ता बारावीचा निकाल लागला याची प्रत्येक विद्यार्थ्याला उत्सुकता होती. तालुक्यातील पांढुर्णा येथील विद्यार्थिनीनं बाहेरगावी गेलेल्या भावाला तिचा निकाल विचारला. भावानं निकाल काय लागला हे घरी येऊन सांगतो म्हटलं. यावरून आपण नापास तर झालो नाही ना अशी भीती मनात धरून घरी एकटी असलेल्या विद्यार्थिनीनं गळफास लावून आत्महत्या केली. ही घटना सोमवारी दुपारी एक वाजता घडली. हिना ज्ञानेश्वर आडे, वयवर्ष अठरा, राहणार पांढुर्णा पिंपरी असं मृत विद्यार्थिनीचे नाव आहे. हिना ही नेर येथील दी इंग्लिश स्कूलमध्ये बारावीला शिकत होती. तिच्याकडे मोबाईल नसल्यानं तिनं भावाला निकाल काय लागला याची विचारणा केली. त्यावेळी तो बाहेरगावी होता. हिना घरी एकटीच होती. भावानं तिचा निकाल बघितला. तिला सत्तेचाळीस टक्के गुण मिळाले होते. अतिशय कमी गुण मिळाले हे ऐकून बहीण नाराज होईल म्हणून त्यानं हिनाला घरी आल्यावर निकाल सांगतो असं उत्तर दिलं. यावरून हिनानं आपण नापास झालो अशी समजूत करून घेत गळफास लावून आत्महत्या केली. भाऊ दुपारी घरी परत आल्यानंतर त्याला हे दृश्य दिसलं. हिनाचा भाऊ जयकुमार ज्ञानेश्वर आडे याच्या फिर्यादीवरून आकस्मिक मृत्यूची नोंद केल्याची माहिती यवतमाळ ग्रामीण पोलिसांनी दिली आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.